तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आहे ना आरतीसाठी आहे ना सगळ्यांना बोलवणं सुरू आहे. आम्ही तर आला बाई, कसं काय आला तू? मी तुला बोलवायला येणार होतो. हे बघा, आम्ही तर आहे ना बोलवायला गेला होता दादूला. काय म्हणतो, कुठं आहे?
दादू बाहेरच खेळायला.
बाहेरच आहे. बापरे, शैतान घर से निकल चुका है. चिकूला बोलो. आणि काल रात्री इतकं पाऊस झाला ना, ए आम्ही ते बघितलं का तू? हे बघ, इथं पाणी साचलं फक्त, म्हणजे थोडा दुरावस्था झाली.
निघलं झालं ते.
चिकूला बोलव ना. हे नाही ना, तेवढं काय नाही झालं, व्यवस्थितच आहे.
झालं नाही.
फक्त हे उचलून घ्यावं लागते आपल्याला, म्हणजे ते ओलं झालेला वाळवता येईल ना परत, हो की नाही?
आता
झाली आरतीची तयारी झाली. तू आता याला बोल. बरं एक काम कर, हे उघडून टाक गेट, आपला महाद्वार उघड. हेच असा. कोणती मूर्ती ना 4000ची दिसते ना? हो ना, मग ते कालही म्हणत होते ना, 3-4 हजारची वाटते आपल्याला, पण तेवढ्याची नाही आहे. कमेंट करून आम्हाला कळवा कितीची असणार ही मूर्ती, एक अंदाज लावा तुम्ही. मग नंतर आम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगू तुम्हाला कितीची आहे ती, हो की नाही?
कशाला पूर्ण
एक गेम खेळायला असं मजा येते ना.
मूर्तीला
हा
पूर्ण मूर्तीला कपडेच कपडे आहे ना बांधून टाकायचे.
हो. हा बघा, हा आहे ना सकाळपासून गायब होता. सकाळपासून गायब. हा कुठे गेला होता तू? तुला आरती वगैरे करायला काही कळते का? काय कळते की नाही? काय कळते की नाही?
तिकडे लल्लाच्या घरी
कुठे गेला होता तू? तुला इकडे पोलीस मध्ये कंप्लेंट करायला गेलो होतो आम्ही, हरवला म्हणून.
दादू हरपला.
<laughs> काय ये वापस ये परत ये. चल रे, सगळी साफसफाई सुरू आहे. आणि दादू बघा आता लागला कामाला रे. ए गाडी काढून
आणलं.
काय कर तू, कचरा नको करू जास्तीचा. ते आपण साफसफाई करायला आलो, कचरा करायला नाही आलो. सकाळपासून गायब आहे, कुठे गेला होता? हा कशाला खेळायला? आताच नाही वाजवायची, थांब. रुक जा बाय. हा टाकून दे इकडे, वाळव कुठं तरी. बघा बाय, किती चांगला मुलगा आहे दादू. हो ना, चांगला आहे की काय रे तू? तुला सगळे खराब का म्हणतात? हो काय कान खजुरा कशात बे? कान खजुरा म्हणजे कुठे आहे? काय कान खजुरा कुठे आहे? काय रे दादू, बघ बरं कान खजुरा. अरे बाप रे, हे बघ कानात जाते हे.
ते कानात घुसते.
हे दादू तुझ्या कानात जाते. थांब थांब, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ दादू. हे नको रे. हे बघा बघा बाय, थांब, त्याला झाडून टाक, झाडून टाक.
ते कानात गेलं तर सगळं
नको नको, थांब, तुझ्या अंगावर फेकतो.
नाही तिला असं.
थांब थांब थांब, हे बघ, सरक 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 सरक, पलीकडे ग्राउंड मध्ये फेकू. गेला तिकडे, फेकलं तिकडे. हे घे, हे झाडू ठेवून दे.
झाडू भरणं पहिले.
तुझ्या कान
हा झाडू जातो मी घेतला होता पहिले.
हा म्हणजे दादून घेतलं होतं ते आधी. हे इकडचं झाड ना आता, हे बाहेरचं ते नको काढू,
ते काढू नको दादू.
मला लाव.
आगाऊचे उपद्व्याप नको करू. पण बरं दादू
आगाऊचे उक्क वापर
काल रात्री आहे ना खूप नुकसान झालं. खूप नुकसान म्हणजे थोडंफार झालं. पाऊस इतका जोरदार, इतका तू बघितला का? तू पावसातच आला वाटते आम्ही.
हो हो, आम्ही गणपती घ्यायला गेलतो तिकडचं, तर आम्ही पावसात भिजलो.
हो ना? हा
एक गेट आणून लावतो मी, बांधून देतो.
हा.
गेट लावून आणला ना मी इथे पट्टा फिट्ट बांधून देतो.
काय ते बांधतो तू, गेट आणून देऊ, त्याच्यावर चढून बांधतो तू असं.
थांब थांब, ये.
नको नको राहू दे, बांधायचं आहे आपल्याला सगळं, काही तोडायचं नाही आहे.
आता मी बांधून देतो ना, पण आता मी बांधतो, लई वेळ झाले तुम्ही बांधते.
अबे ते तू सगळंच काढशील, मंडपच पाडशील सगळं, काय गॅरे.
मी चांगला, लई चांगला नाही बांधतो, मी बांधतो.
ते काय खेळायचं आहे का?
मी बांधतो, मी बांधतो, मी चांगला नाही बांधतो.
तू चांगली आहे ना?
झाड हे सगळं नाही तर दाखव, मी झाडू का?
अब बस मेरी बस की बात नहीं, इतना झालं.
मत करो, रहने दो, रहने।
तेरे बस की बात नाही, दाखव मी झाडतो. भांडण काय रे?
माळ हातात दिली ना म्हणून.
अच्छा माळा हे घे घे ये इकडं.
आंघोळ नाही केली ना तिनं.
आंघोळ केली का तू? देते ना, चाल ना. ए नको ए, अरे बस झालं, चल.
गलत शॉट लागला.
गलत शॉर्ट फिट काय नाही, गलत शॉट काय. चल इकडे चल. पडलं
काय आणायचे मोठा एवढा डेब्यू
काय ढेबर ढेबर तुझ्यासारखं.
और त्याचा माईक मी आणलं पाहिजे.
माईक मध्ये काय बोलतो तू?
माईक कुठून आणायचं रे?
माईक मध्ये
आरतीची वेळ झालेली आहे,
हा असं
आरतीची वेळ झालेली आहे और तेव्हा बोलायचं,
मग कृपया
काय
पण बुक मध्ये असं पडून बोलायचं.
हे नसते ते, आरती असतात. हे बघ असं असं म्हणतात. म्हण बरं, आरतीची वेळ झालेली आहे
आरतीची वेळ झालेली आहे.
तरी सर्व भाविक भक्तांनी
सविस्तर भाविक भक्तांनी
तरी तरी
मंडपात येण्याची कृपा करावी.
तरी सक्त भाई भवानी मंडपाचे कुरा मंडपाचे कुरा.
नाही
कुरप नाही बे, कृपा. हा बघा बाळूभाऊ आलेत.
आजी.
बाळूभाऊ आहे ना पाणी वाटप करतात, म्हणजे सगळ्या pusad मधल्या चांगल्या चांगल्या लोकांना पाणी पाजायचं काम करतात. <laughs> किती मोठा माणूस असो त्याला पाणी पाजायची ताकद ठेवतात ते, आहे की नाही? तर आता ते आणि तुमच्या कमेंट्स पाहत असतो मी, तुम्ही कमेंट करता ते मला दिसते सगळं. नको वाजवते आता. ए थांब, आपण कोळसा आणू, कोळसा पेटो, त्याच्यात राळ पण आहे. हे चल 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 इकडे इकडे चल, मागे आहे, चल लवकर.
काय?
ते घेऊन घे, ते घेऊन घे, ते उचल.
काय करायचं?
ते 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 ठेवून दे त्याच्यातलं, ते खाली ठेव. हा, आणि अबे ते नाही रे, अबे काय कसं डोकं लाव ना जरा.
काय हे हे
हे ते खाली ठेव त्याच्यातलं, त्याच्या आत जे आहे ते, हा ते खाली ठेव, खाली त्याच्या खाली साईडला. हा आणि ते घे सोबत. हा काय आदमी आदमी आहे की पैजामा आहे भाई तू.
आईकडून ताट आण.
काय करायचं?
बघ हे कोळसा, हे कोळसा भर त्याच्यात भर. हा बस झालं, बस. हे एवढं नाही, एवढं नाही, एवढं नाही भाऊ, भाऊ बस झालं.
बस बस काय करतो?
तुला आणणंच चुकीचं
बंद करो हाथ जोड़ के मैं।
आहे. मोठा मोठा कोळसा असा राग भरली सगळी तू, फक्त कोळसा कोळसा भर. हे बघ असा, मग भर ना.
भरतो ना मी. भरायला थांब ना थोडा, ऍडजस्ट नाही होत का तुला?
नाही होत नाही.
रुको जरा, सबर करो.
बघा हे पेटवलं आम्ही. अरे बाप रे जाऊ.
चल
ए ते खाऊ दे ना बे तिला. ए हा?
तू काका कप्या.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
अरे चिप्स नका खाऊ रे, मोदक आहे रे भाई, मोदक आहे रे भाई. घे ना मोदक, खाय ना ते.
खायचं आहे काही?
नाही मग ते का पाहायचं थोडी आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
देवाजवळ ठेवायचं असेल ना.
नाही नाही ते आहेत वेगळे, हे दुसरे आहे.
ए दादू, ते पुस्तक आण.
नाही करायचे आहे, तुझ्यासाठी थांबलो होतो आम्ही, हो की नाही रे?
आधी ते जाव दादू.
नाही. माझ्या पप्पाने बोललं हे टाकायला लागतं मगच जळते ते.
न मगच जळते. अच्छा हो ना, मग म्हणूनच टाकायसाठी आणलं ते मी. हे बघ.
तेव्हा तुम्ही टाकलंच नाही.
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग लगा.
अरे ये तो उलटा हो गया भाई,
उलटा हो गया,
एक्सपेरिमेंट फेल.
जास्त झालं काम. हा असं आहे ते.
फेल हो गया.
नाही नाही नाही, हा आता झालं. काय फ्रूट की मोदक?
ते हे
ते नाही खायचं, सगळे तर खाल्ले. हे हे खा वाटल्यास मोदक खा, मोदक घे.
थांब थांब, एकच एकच.
मोदक खायसाठी जायते ते, दुसरे मोदक आहे आरतीचे, घे ना.
नाइस.
जे नाही म्हटलं ते मुद्दाम करशील. नाही मी खाली बसू आणि तू काय करतो?
खाली बस, खाली बस. नाही येते, चप्पल काढून बस, चप्पल काढून इथे पहिले बस, पहिले बस.
हो काय कशाला पण मला दाखव काय हातात तुझ्या आधी.
भाई ने बोला करने का तो करने का.
काय की ये नको नको नको, ते ठेव. काय तुझं खेळणं आणि काय तुझं डोकं दाखव, तुझ्या डोक्यात टाकतो.
ganpati bappa.
नाही रे,
अबे साले.
दाखव तुझ्या डोक्यात, दाखव तुझ्या तुझ्या डोक्यात, तुझ्या डोक्यात एकदा इकडे. हा थांब ना, असं खाली बघ.
गवया.
म्हणजे एक बार टालो ना.
हा सोड, काही झालं.
एक बार गलती से.
मित्रांनो, आरतीची तयारी झालेली आहे. लगेच आम्ही आता आरतीला सुरुवात करतो. ओके, ठीक आहे.
तिकडे घ्या ना.
आता हे एवढं ए राहू दे, सोड.
बीमार आहे लय. कसं आहे रे आधी भाऊ हे?
मला राग आला, कोण सॉरी बोल तू सॉरी बोल, मगच सोडतो मी.
कोण? मी सॉरी बोलू?
पहिले सॉरी बोल,
इकडं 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 बघ.
माची साबण ठेवूनच आलो.
सॉरी बोल.
सॉरी सॉरी, चाल सोड आणि चाल उभा राह.
आधी भाऊ माचीस ठेवून आलो आपण.
हो,
स्नोकची काहीच जरूरत नाही, हे स्नोक आहे.
स्नोक नाही बे, स्मोक स्मोक.
स्मोक
गरम झालं ते.
हा चला घ्या.
हे गरम
थांबणार रे, थांब रे, मला बोलू दे रे.
मी लावून टाकले होते, मी हे लावलं होतं.
काय कुणी काय हे लावलं का तू?
आईला बी विचार, मी हे लावलं.
तू चढू नको.
सुतळी आणून घरून सुतळी, घरून मी हे लावलं, घरून हे बघ ही सुतळी आहे ना, घरून सुतळी आणून मी लावलं.
काय आणली? काय काय सुतळी. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
आईला विचार, ए आई मी हे लावलं होतं बघा, बघ
चालेल. खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you. तुझे मंडळ तुझा आभारी आहे. मंडळच तुझा आहे ना दादू, तू अध्यक्ष आहे ना?
मी बॉस आहो म्हणतात.
बॉस आहे. अच्छा, अध्यक्ष नाही, अध्यक्ष वगैरे आम्हाला कळत नाही. बॉस बॉस महत्वाचा आहे. आणि दुसरं काय, हे बघा आता अमितने हे आणलं. काय काय म्हणतो रे आपण याला?
हे बघा, हे माझं ढोल वाजायची लकडी पकडून घे, ढोल वाजायची लकडी फेकाय आम्ही नव्हतो लागून जायची.
एक्सटेन्शन. एक्सटेन्शन लकडी नाही रे ते. हा ये खाली ये ना आता. तर इथून वायर टाकली अमितने तिकडे.
वा काय
आता आता आज आहे ना.
मी बी थोडी मदत केली आहे, मी बी त्यासाठी चढलो होतो वरी.
हा अरे हो, तर सगळं क्रेडिट घे बाबा तू, तुझं काही नाही. तू पडशील त्याच्यावर, मान मोडशील त्याची. मग अमित राठोडून अमित मानमोडे होईल ते.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
हसू येते का? हसू येते का तुला?
अमित मानमोडे,
<laughs> कोण आहे ते?
अमित मानमोडे.
<laughs> अरे तू ते पडल्या असल्यावर झालं असतं. हे नको काय करू आता, असू दे.
दाखव पेचकीस.
पेचकीस नाही बे, पेचकस. काय बोलता रे तुम्ही, डेंजर आहे की नाही?
डेंजर.
डेंजर बोलता ते.
डेंजर आम्ही
हा
कुठे मला बी घेऊन जायला लागते बिट्टू.
नाही, आम्ही बाहेर चाललो जरा.
डीजे घेऊन येशील?
हो घेऊन येतो. तर आम्ही चाललो आता बाहेर. तर आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये कळवा.
डीजे घेऊन येशील? केवढे ब्लॉक टाकता बे? दोन आताच ते टाकले, अजून दोन टाकले, अजून पाच टाकले.
आता आपल्याला कंटिन्यू ब्लॉग्स टाकायचे दादू.
हा
तुला पाहायला लोक हे करतात असं. दादू म्हणतो की मी नसतो तर तुझं काय होणार असतं, माझे ब्लॉग्स कोणी बघितले असते दादू नसता तर.
काय होणार असत?
हो बरोबर की नाही?
हो बरोबर.
आपण मी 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 बनवतो ते मला किती मेहनत लागते माहित आहे का?
माझी केवढी मेहनत लागते पण
काय मेहनत आहे तुझी, धिंगाणा करतो तू नुसता. हा?
बघा मित्रांनो,
त्याला एडिट करावं लागते, त्याला सगळं काय करावं लागते दादू. मला पण क्रेडिट दे थोडंफार.
आई चाबी लॉक लावू नको.
हा, काय करायचं?
ते स्पीकर.
यांनी वायर आणली आता तिकडे बरोबर लावसाल, पण जास्त हे नका करू, ओढू नको.
पहिले हिला बांधून टाकतो रोजी, नाही तर खाऊन घेते.
हा हो हो.
रोजी खाऊन गेल्यासाठी असं करून टाकतो.
काही खाते का बे? जरा डोकं लाव ना.
खाते ना बी ते तिला काय. मी मोबाईल मध्ये लई पाहिली अशी खाऊन गेली.
वायर खाणार आहे का ते? खात नाही ते. ठीक आहे, आम्ही चाललो आता घराकडे, लक्ष ठेवा.
हो घडी करेक्ट.
कोणी आलं तर
त्याला कापून द्यायचं, नाही तर त्याला विचारायचं कोण कोण पाहिजे.
त्या बे कापून नाही द्यायचं बे, नाही आहे घरी म्हणायचं. हा, कोण पाहिजे?
आधी Pusadkar तर त्याला बोलायचं ना, घरी नाही आहे ते गेले, आम्ही जाऊ.
कोण आधी पुसत कर का?
आम्ही आता मी
चला बाय. आजचा हा, आजचा असा हा एकदा
आज तर असं कर ना, आजचा असं ब्लॉग सबस्क्राईब करा, लाईक करा.
नाही असंच आहे. हा, आजचा लाईक करा, हा करा, सबस्क्राईब नक्की करा आता. ठीक आहे, चला भेटू लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये.